नमस्कार सर्वांना, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. लाडक्या बहिणीसाठी अत्यंत खुशखबर आलेली आहे नवीन वर्षाची. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता पंधराशे रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे आणि एक तारीख आणि दोन तारीख या एक ते दोन तारखेमध्ये सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जो हप्ता आहे नोव्हेंबर महिन्याचा तो वितरित केला जाणार आहे. एकतीस डिसेंबर रोजी भरपूर साऱ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पंधराशे रुपयाचा हप्ता आहे नोव्हेंबर महिन्याचा, तो वितरित केला गेलेला आहे. पण जे काही राहिलेल्या आहेत लाडक्या बहिणी ज्यांना अजून नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आला नाही त्यांच्या खात्यामध्ये एक तारीख आणि दोन तारीख या दोन दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पंधराशे रुपयाचा हप्ता जमा होणार आहे. आता हा लाडक्या बहिणीचा हप्ता सर्वच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये वितरित केले गेलेला आहे. ज्यांची केवायसी झाली असेल, ज्यांची केवायसी राहिलेली असेल, ज्यांची काही त्रुटी असेल, ज्या काही पात्र होत्या अशा सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचा पंधराशे रुपये हप्ता जमा झालेला आहे. आता ज्या लाडक्या बहिणींनी आता नवीन वर्ष सुरू झालेलं आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आता ज्या लाडक्या बहिणींची केवायसी पूर्ण आहे, ज्या लाडक्या बहिणींची केवायसी बरोबर आहे अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यामधून खात्यामध्ये इथून पुढे पैसे जमा होणार आहेत. ज्यांचं वय एकवीस ते पासष्ट वर्ष आहे, पासष्ट वर्षावरील जर ज्यांचं वय आहे त्यांना या योजनेतून अपात्र केल्या जाणार आहेत. आणि ज्या त्या सरकारच्या नियमामध्ये जे नियम आहे त्या नियमामध्ये जर बसत असाल तरच या योजनेमधून पात्र असाल आणि त्यांना पुढील हप्ते भेटणार आहेत. नक्कीच आता डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता कधी येणार त्याच्या प्रतीक्षेमध्ये लाडक्या बहिणी आहेत. पण नवीन वर्षामध्ये एक सरकारने लाडक्या बहिणीसाठी पंधराशे रुपये का होईना नवीन वर्षाचे दिलेले आहेत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना ही नवीन वर्षाची खुशखबर आहे. आणि नवीन वर्ष सर्वांना आनंददायी जावो. नवीन वर्षाच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.